उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
रोहिदास चुडामण पाटील उर्फ दाजी साहेब महाराष्ट्रातील एक सभ्य आणि सुसंस्कृत राजकारणी व्यक्तिमत्व हरवलं. धुळे शहर आणि जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली आहे. ROHIDAS PATIL यांचं टोपण नाव दाजी होते. ही खानदेशची थोर परंपरा आहे. प्रत्येक व्यक्तीला नावाबरोबरच एक उपनाव असतेच असते. तात्या, दादा, नाना, बापू, आबा तसं दाजी हे आदरार्थी उपनाम आहे. दाजी या शब्दाचा मराठी भाषेत जो अर्थ आहे तो अहिराणी भाषेत नाही. मराठीत बहिणीच्या पतीला दाजी म्हणतात, तो अर्थ अहिराणीत नाही. अहिराणी भाषेत वडिलांच्या मोठ्या भावाला दाजी म्हणवतात. दाजी हे लघुरूप आहे, तो पूर्ण शब्द आहे दाजभो. हिंदी भाषेत वडिलांच्या मोठ्या भावाला ताऊजी म्हणतात, त्यालाच अहिराणीत दाजभो किंवा दाजभाऊ, त्याचं लघुरूप दाजी आहे. तर रोहिदास दाजी पाटील हे धुळे जिल्ह्यातील लोकप्रिय नेते होते. वडील चुडामण आनंदा पाटील हे धुळ्याचे खासदार होते. त्यांच्याकडून दाजी साहेबांना राजकीय वारसा मिळाला होता. दाजी अभियांत्रिकी शाखेचे पदवीधर होते. ते धुळे ग्रामीणचे अनेक वर्ष आमदार होते. नंतर त्यांना मंत्रिपदावर बढती मिळाली. मंत्री असताना दाजी साहेबांनी अनेक खात्यांचा भार समर्थपणे पेलला. प्रत्येक खात्यात त्यांची कामगिरी चांगली होती. मंत्री म्हणून चांगली कामगिरी असणाऱ्या दाजी साहेबांचे नेहरू गांधी घराण्याशी कौटुंबिक घरोब्याचे संबंध होते. ते काँग्रेस पक्षाशी अत्यंत एकनिष्ठेने राहत असल्यामुळे त्यांचे नाव मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत होते. दाजी किंवा त्यांचे पुत्र कुणाल बाबा यांना पक्षाची उमेदवारी द्यायची की नाही असा मुद्दा कधीच उपस्थित झाला नाही, एवढी पकड त्यांची पक्षावर होती. धुळे जिल्ह्यातील एक अग्रगण्य शिक्षण संस्था म्हणजे छत्रपती शिवाजी शिक्षण विद्याप्रसारक संस्थेची स्थापना दादासाहेब घोगरे यांनी केली असली तरी त्यांच्या पश्चात ही संस्था समर्थपणे दाजीसाहेबांनी सांभाळली आणि तिचा विस्तार केला. त्याच्या अनेक विद्यार्थी शिक्षकांना लाभ झालाय.
दाजीसाहेब हे खानदेशातील एकमेव असे नेते होते. त्यांना खानदेशी संस्कृती आणि अहिराणी भाषा यांच्याबद्दल अत्यंत प्रेम आणि अस्मिता होती. त्यांनी धुळे शहरात स्वखर्चानं खानदेश महोत्सव भरवला होता. तसेच धुळे शहरात एक आणि नेर येथे एक अहिराणी साहित्य संमेलन भरवलं होते. तो सर्व खर्च सुद्धा दाजीसाहेबांनी पदरमोड करून घेतला होता. आज दाजीसाहेबांचं वृद्धापकाळानं दुःखद निधन झालं. त्यांच्या आत्म्याला ईश्वर चिरशांती देवो. आज दाजीसाहेब सोडून गेल्यावर संपूर्ण जिल्हा आणि खानदेशवर शोककळा पसरली आहे. हा सर्व शोकसागर दाजी स्वर्गातून पाहत असावेच. रडणाऱ्या चाहत्यांचं सांत्वन करण्यासाठी क्षणभर पृथ्वीवर जाऊन यावं असंही त्यांना वाटत असावं आणि त्यासाठीच ते कदाचित देवाकडे प्रार्थना करत असावेत. फना के बाद भी मुझे सता रहा है कोई, खाक मेरे चिता से उठा रहा है कोई. फना के बाद भी मुझे सता रहा है कोई, खाक मेरे चिता से उठा रहा है कोई. हे ईश्वर जराशी जिंदगी और दे दे, मेरे लिए आंसू बहा रहा है कोई, मेरे लिए आंसू बहा रहा है कोई. आणि अशा या सभ्य सुसंस्कृत राजकारणी व्यक्तिमत्वाला अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.